मित्रांनो नमस्कार. सात गावरान शेळ्या आणि एक बीटल बोकड असा हा आठ नगाचा लॉट विक्रीसाठी आहे. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. Shashwat farm Kupwad M I D C तालुका मिरज जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हा पहा, सुरुवातीला या सात गावरान शेळ्या पहा मित्रांनो. पुढे बीटल बोकडही दाखवला जाईल. या सात शेळ्यामधल्या तीन शेळ्या आठ दातावर आहेत, दोन शेळ्या सहा दातावर, दोन शेळ्या चार दातावर. दोन शेळ्या चार दात, तीन शेळ्या आठ दात, दोन शेळ्या सहा दात. यामधल्या दोन शेळ्या चार महिने कन्फर्म गाभण आहेत, दोन शेळ्या तीन महिने कन्फर्म गाभण, एक शेळी अडीच महिने गाभण आणि दोन शेळ्या दीड महिने झाले भरवलेल्या आहेत. अशा या सात गावरान शेळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. या सात शेळ्या आणि एक बीटल बोकड असा हा आठ नगाचा लॉट विक्रीसाठी आहे. बीटल बोकड तो हा पहा रेड आईजमध्ये आहे मित्रांनो, क्वालिटी बीटल रेड आईज, उंची चाळीस एक्केचाळीस इंच, वजन सत्तर किलो, सहा दातावर आहे. सहा दात, वजन सत्तर किलो, उंची चाळीस एक्केचाळीस. Shashwat farm Kupwad M I D C तालुका मिरज जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस झिरो सहा पंचावन्न. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.